पूर्ण दगडाचं असं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. बघू शकता काळ्या दगडाचं बनलेलं आहे. इथे पोचल्यावर एकदम छान असं वाटायला लागलं, मन प्रसन्न वाटायला लागलं. उन्हातून आम्ही आलेलो होतो, मंदिरात प्रवेश केला. त्यानंतर हे जे माती माती दगडाचं जे बनलेलं असतं ना मित्रमैत्रिणींनो, हे खूप थंड असतं.
जय जय कर. हे बघ, हे बघ, मम्मी सारखं कर. हा, असं कर.
तर या मंदिरात आम्ही पोहोचलो, इथे थोडंसं दर्शन वगैरे केलं, तर आम्हाला खूप छान वाटलं, थंड वाटत होतं आतमध्ये गेल्यानंतर.
जय कर. जय जय कर. असं असं जय कर. जय.
मी बाळाला म्हटलं की तू पण जय कर, तर तो पण तिथे पहिल्यांदा मित्रमैत्रिणींनो माझ्या बाळाने पहिल्यांदा इथे दर्शन घेतलं आणि जय केलं.
हा, करा घ्या.
याच्या आधी कधीच त्यांनी देवासमोर असं मान खाली वाकवली नव्हती, कारण की तो छोटा आहे आणि त्याला एवढं कळत पण नाही.
जय जय. टाकून.
परंतु मी पहिल्यांदा त्याला म्हटलं तर त्याने हे केलं. मित्रमैत्रिणींनो बघू शकता तुम्ही.